नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले आहे. प्रेमाची गोष्ट अगबाई सासूबाई या मालिकेमधून तिने प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवली. मात्र प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर चाहत्यांनी हिरमोड झाला. दरम्यान तेजश्रीने ही मूळची डोंबिवलीची आहे. हिने लहानपणापासून शिक्षण हे तेथेच झाले. मात्र सध्या तेजश्री कुठे राहते हेच आपण आज जाणून घेऊया. त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. राजश्री मराठी हिने मुलाखतीत तेजस ही मागील काही वर्षापासून मुंबईतील कोरेगाव येथे राहते. तिने तिचे नवं घर घेतलं आहे. तिने लहानपणी ठरलेल्या ठिकाणीच घर घेतलं आहे. तेजश्रीने कोरेगाव येथे घर घ्यायचं स्वप्न होतं आणि काहीच वर्षापूर्वी ती तेजस्वीच्या या घराची झलक अनेकदा तिच्या सोशल मीडियावर फोटोमध्ये पाहायला मिळाली. तेजश्रीचे हे घर खूपच आलिशान असून घरामध्ये एक छोटी बाल्कनी आहे ही दिसत आहे. तेजस्वीला वाचनाची आवड असल्याने या फोटोमध्ये ती बुक वाचताना दिसत आहे. याशिवाय या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की हे व्हिडिओमध्ये आपण तेजश्रीच्या घरचा गणेश उत्सव देखील पाहू शकतो. तेजश्रीने चित्रकलेची ही खूप आवड असल्याने ती निवांत वेळेत स्केच काढत असते. तर तेजश्री कुटुंबामध्ये सध्या तिची बहीण घरामध्ये तिची आई आणि बहीण आणि बाबा आहेत आणि तिच्या आईचे एक महिन्यापूर्वी निधन झाले आहे. तर प्रेक्षकांनो, तेजश्री प्रधानला तुम्ही मिस करताय का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.